श्री स्वामी समर्थ. आला आहेस, स्वागत आहे तुझे आपले यूट्यूब चॅनलमध्ये. तुझे देखील शत्रू निर्माण झाले आहेत. अरे तुला माहिती आहे का तुझे शत्रू केव्हा निर्माण होतात? नेमकं शत्रू म्हणजे कोण? तू नीटपणे लक्ष देऊन बघितलं आहेस का? तुझे शत्रू आहेत का नेमकं दुसरे कोण आहे? हे बघ, जीवनामध्ये तुला नीट जगायचे असेल तर बिनकामाचा गैरसमज करून घेऊ नको. कोण कसा आहे हे आधी बघ आणि मग तू जगायला सुरुवात कर. समजे आपलेच म्हणून जगशील तर कसं रे? मी सांगतो ते ऐक. आणि जर सहमत असशील तर यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब आणि तू हा व्हिडिओ 10 लोकांना जरूर पाठवशील. पुढील 10 लोकांना जरूर हा व्हिडिओ पाठवू आणि कमेंटमध्ये 212 तसेच श्री स्वामी समर्थ लिहू. हे बघ, शत्रू हे सर्वांना असतात. तो कोणीही माणूस असू, शत्रूशिवाय माणसाचे जीवन नीट नसतो. अरे शत्रू म्हणजे तू स्वतःचा शत्रू आहेस हे समजून घे. तुला माहिती आहे का मी तुझ्यामध्ये काय घातलो आहे? अरे विचार करण्याची शक्ती जी तुझी जी असते ना, त्यामध्येच तू शत्रू निर्माण करून घेतो. तुला जितके दुःख तुला शत्रू देत नाही तितकेच दुःख तुला तुझे नकारात्मक विचार देतात. तू जेवढा नकारात्मक विचार करशील, असे होईल तसे होईल, शत्रू आहे, असे करेल तसे करेल, समाजामध्ये काय करेल, असे जेव्हा तू नकारात्मक विचार करशील तर हे बघ काही देखील होणार नाही तुझं. तू एकाच जागी ठप्प राहतील. त्यामुळे समजून घे, शत्रू जेव्हाच निर्माण होतात जेव्हा माणूस प्रगतीच्या मार्गावर जातो. प्रगतीच्या मार्गावर जेव्हा व्यक्ती जातो तेव्हा शत्रू निर्माण होत असतात. त्यामुळे समजून घे, जर तुझे देखील शत्रू निर्माण होत असतील तर नक्कीच तू देखील प्रगतीच्या मार्गावर जात आहेस. अरे शत्रू निर्माण होणे हे शत्रू तर निर्माण होतच असतात. तुला देखील कोणीतरी शत्रूच म्हणत असेल की रे, असा विचार नको करू. असे विचार करण्यापेक्षा जर तू तुझे जीवन चांगल्या पद्धतीने जगलूस तर तुझा एकही शत्रू होणार नाही. माझे हे शब्द लक्षात घे. आणि जर तुला अडचण येत असेल तर काय करू नको, श्री स्वामी समर्थ असे 4 वेळा मनामध्ये म्हण. तसेच धन्यवाद. भेटूया आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. माझे हे लक्ष जरूर लक्षात ठेवू बरं का. चल जातो आता.